अप्रतिम. तर नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मस्त अशी अप्रतिम पनीरची बिर्याणी किंवा पनीरचा पुलाव. खूप अप्रतिम रेसिपी आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट दाखवलेली आहे. चला तर मग मंडळी, आज संडे स्पेशल आपण पनीर बिर्याणी पाहूयात आणि खूप सोपी रेसिपी आहे. तर मी इथे दोनशे पन्नास ग्राम पनीर घेतलेलं आहे. ते छान मोठे मोठे क्यूब्समध्ये कट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी इथे दोनशे ग्राम दही घातलेलं आहे. दोन मोठे चमचे आलं लसूण मिरचीची पेस्ट घातलेली आहे. सोबतच इथे मी दोन प्रकारचे तिखट घातलेले आहे. एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि एक चमचा साधं तिखट, सोबतच एक चमचा हळद आणि एक मोठा चमचा भरून मी इथे बिर्याणी मसाला घातलेला आहे. सोबतच चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एक मोठा चमचा धने पावडर घातलेली आहे. बिर्याणी मसाला भरपूर घालायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कोणतेही खडे मसाले घालायची काहीही गरज पडणार नाही. ते एक ते दीड चमचा इथे मी घातलेला आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करा, चमच्याने मिक्स करा, ते तुमच्यावर आहे. छान असं मिक्स करायचं आहे. अगदी एकजीव झालं की ते बाजूला ठेवून द्यायचं आहे मॅरिनेशन करण्यासाठी. तर आपल्याला बिर्याणी करण्याकरिता कोणतेही कांदा किंवा टोमॅटो चॉप करायची गरज नाही आहे. तुम्ही डायरेक्ट असं क्रश करून घेऊ शकता. तर इथे मी दोन मोठे कांदे घेतले आहेत, मस्त असे लांब चिरून. सोबतच दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. आता आपण ह्याचं छानपैकी क्रश करून घ्यायचं आहे, प्युरी करायची नाही. तर मी इथे कढईमध्ये चार चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये इथे मी दहा ते बारा काजू तळून घेत आहे. काजू ऑप्शनल आहेत, तुम्हाला नको असतील तर तुम्ही नका घालू, काही हरकत नाही. छान असे लालसर झाले की काजू काढून घ्यायचे आहेत कढईमधून आणि पुन्हा त्याच कढईमध्ये इथे मी पनीरची भाजी करणार आहे. तर इथे मी एक चमचा जिरं घातलेला आहे, सोबतच दोन तमालपत्र घातलेले आहेत आणि पुन्हा एकदा एक चमचा भरून आलं लसूण मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आता हे आलं लसूण मिरचीची पेस्ट छान कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. एखाद मिनिट लागेल, जास्त काही वेळ लागणार नाही. आता आपण जे तयार केलेलं क्रश केलेलं कांदा टोमॅटोचं वाटण होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे प्युरी केलेली नाही आहे, क्रश केलेला आहे. म्हणजेच मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा, जेणेकरून ते क्रश होईल. म्हणजे हा एक आपला ताप वाचला, म्हणजे कांदा टोमॅटो चिरण्याचा. छान असं क्रश करून घातलं तरीसुद्धा चालते किंवा कट करून घातले तरीसुद्धा चालेल, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करा. आता पूर्णपणे ह्याचं पाणी सुकलेलं आहे. आता पुन्हा आपण ह्यामध्ये थोडे मसाले घालायचे आहेत. किंचित असं लाल तिखट, किंचित असं हळद आणि पुन्हा एकदा एक मोठा चमचा भरून बिर्याणी पावडर आणि एक चमचा धने पावडर घालायचे आहे. पुन्हा चवीनुसार मीठ. फक्त ह्या ग्रेव्हीपुरतंच आपल्याला मसाले घालायचे आहेत, जास्त काही मसाले घालायचे नाहीत, कारण आपण ऑलरेडी मॅरिनेशन पनीर मॅरिनेशन केलं त्यामध्ये भरपूर मसाले घातले आहेत. आता आपण मॅरिनेट केलेलं पनीर ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. नंतर आपण पनीर घालायचं आहे. पनीरसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मंडळी. एकजीव होईपर्यंत छान दोन ते तीन मिनटं मिक्स करायचं आहे.
पुन्हा आपण त्यामध्ये किंचित असं पाणी घालायचं आहे. पाणीसुद्धा गरम घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. पण एखाद दोन मिनिटभर आपण पनीर परतून झाल्यानंतर, तर मंडळी इथं थोडा वेळ मी पनीर सोडून दिलेलं होतं. आता आपण किंचित असं तुम्ही बघू शकता अर्धी वाटी मी इथे पाणी घातलेलं आहे. पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण झाकण ठेवून सात ते आठ मिनटं मंद आचेवर पनीर असंच शिजू द्यायचं आहे, जेणेकरून पनीरमध्ये ग्रेव्हीचा सगळा अर्क उतरेल. तर सात ते आठ मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असं पनीरची एक भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ॲज अ भाजी म्हणून भाजी चपातीसोबत हे खाऊ शकता, काही हरकत नाही. आता आपण ह्यातील अर्धी भाजी काढून ठेवली आहे. आता आपण यामध्ये लेअरिंग करून घेऊया. तर लेअरिंग करण्याकरिता खाली मी तर लेअरिंग करण्याकरिता इथे मी खाली अर्धी भाजी ठेवली होती आणि अर्धी भाजी काढून घेतलेली आहे. आणि वरून मी इथं मस्त असा बासमती राईस शिजवलेला होता, तो मी दाखवला नाही व्हिडिओमध्ये, मग कसा शिजवायचा मी हे तुम्हाला नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आता भाताची लेअर करून घेतल्यानंतर वरून किंचित असा बिर्याणी मसाला घालायचा आहे. अशा रीतीने फ्राईड ऑनियन म्हणजेच बरिस्ता किंवा तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना कट केलेला भरपूर असा घालायचा आहे. तर ही झाली एक लेअर. आता आपण दुसरी लेअरसुद्धा सेम करायची आहे. भाजीवरून पसरवून घ्यायची आहे. पुन्हा भाताची लेअर करायची आहे. बिर्याणी मसाला घालायचा आहे भरपूर असा. सर्वात शेवटची लेअर आहे म्हटल्यावर भरपूर असा कांदा, कोथिंबीर, पुदिना घालायचा आहे. आणि जे तळलेले काजू होते ते वर गार्निश करायचे आहेत. तुम्हाला जर वर गार्निश करायचे नसतील तर तुम्ही भाजीमध्येच ते मिक्स करू शकता. सोबतच इथे मी वरून दोन चमचे तूप घातलेला आहे. आणि इथे मी एक दालचिनीचा तुकडा किंवा कोळसा जो आपण असा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर एक चमचा तूप घालायचा आहे, जेणेकरून स्मोकी फ्लेवर आपल्या बिर्याणीला येईल. खूप छान अशी टेस्ट येते ह्या फ्लेवरने मंडळी. स्मोकी फ्लेवर देऊन झाल्यानंतर बिर्याणीवर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून बिर्याणी मंद आचेवर पंधरा ते वीस मिनटं गॅसवर वाफू द्यायची आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त अशी अप्रतिम बिर्याणी तयार झालेली आहे. खूप छान अशी दिसत आहे. तर आपण त्यातील ती स्मोकी फ्लेवर दिलेली कोळशाची वाटी काढून घेऊया आणि आपण पाहूयात बिर्याणी कशी मस्त अशी लेअरिंग झालेली आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता छान असं बिर्याणीची लेअरिंग झालेली आहे. अजिबात राईस चिकट झालेला नाही, मस्त असा मोकळा मोकळा झालेला आहे. पहा मंडळी. तर मंडळी तुम्हाला जर माझी ही पनीर बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्की ट्राय करा.